गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर तालुक्यातील मल्हारा गावात आपण आहोत. या गावात 35 महिलांचा एक समूह आहे आणि अशा विविध 35 महिलांनी समूह करत 350 महिला स्वयंरोजगारातून एक आपली आर्थिक उत्पन्न प्राप्त करत आहेत. मल्हारा गावाची ओळख जणू महिला बचत गटांसाठीच आता होऊ लागलेली आहे. या महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांनी स्वयंपूर्ण होत आपले विविध व्यवसाय सुरू केलेले आहेत. मग किराणा असेल, स्टेशनरी असेल, दूध व्यवसाय असेल, शेवड्या करण्याचा व्यवसाय असेल, मूर्त्या तयार करण्याचा व्यवसाय असेल, अशा अनेक व्यवसायांचा समावेश या महिला बचत गटांच्या माध्यमातून केला जातो. या महिला बचत गटांना वेळोवेळी मल्हारा येथील सरपंच नारायण बोरेकर, सदस्य दीपक तायडेंसह संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी त्यांना सतत मार्गदर्शनही करत असतात. यासोबतच या महिला बचत गटांच्या माध्यमातून या महिलांनी कशा पद्धतीने व्यवसाय साध्य केला ते आपण जाणून घेऊया.
माझं नाव आहे वनिता देवीदास सोनोने. मी संत गोरोबा स्वयंसहायता समूह या गटाची सचिव आहे. आधी मला काहीच समजत नव्हतं, मी एकदम अनाडी अशीच होती. पण जेव्हा मी गटात आली तेव्हापासून मला थोडं थोडं समजायला लागलं. मी आधी शेतीच करत होती, त्याच्यानंतर मी गटात गेली. नंतर मी पहिल्यांदा 1 लाखाचा निधी घेतला. त्याच्यानंतर मी त्याच्यातून थोडा थोडा माझा घरगुती उद्योग चालू केला. मी मूर्त्याचं काम करते. माझ्या आई वडिलाच्या घरी काहीच असं नव्हतं, पण मी तसा माझ्या घरी आल्यावर सर्व काही शिकली आणि थोडं थोडं करता करता माझा बिझनेस घरच्या घरी वाढत गेला आणि आता मी करत आहे. पोटा पाण्यापुरतं थोडं माझं चालू आहे.
देविका प्रमोद बोरेकर, मी मल्हारा येथे राहते. मी श्री बचत समूह गटामध्ये आहे आणि त्यामध्ये मी 15,000 रुपये लोन घेतलं होतं. त्या 15,000च्या लोनमध्ये मी माझा उद्योग चालू केला. स्टेशनरी, कपडे, चप्पल असं दुकान चालू केलं. त्या 15,000मध्ये माझी इतकी काही गिऱ्हाईकी होत गेली की मला माझ्या गावातल्या महिलांनी खूप सहयोग केला आणि माझ्या दुकानातले सामान नेत गेल्या. त्यामुळं मी माझ्या गिऱ्हाईकाला सर्वप्रथम मी माझा देव मानते आणि माझ्या गिऱ्हाईकामुळे माझा खूप मोठा उद्योग बनला. आज मी 4 लाखाचा उद्योग चालू केलेला आहे. आज माझ्या दुकानामध्ये माझ्या महिलांमुळे, माझ्या गावातल्या लोकांमुळे माझा खूप मोठा उद्योग झालेला आहे. आणि मी आज अशी कंडिशन झाली आहे की माझ्या दुकानामध्ये मला थोडासाही वेळ भेटत नाही आहे आणि मी माझं दुकान यापेक्षाही खूप चांगल्या प्रतीने चांगल्या उद्योग करील आणि खूप मेहनत करून मी माझा दुकान खूप चांगल्या पद्धतीने चालू करेल.
माझं नाव सौ दीपिका गजानन पारवे आहे, राहणार मल्हार आहे. हे मी ओम साई गटामध्ये हे सचिव आहे आणि मी पहिल्यांदा शेतीचा व्यवसाय, शेतीमध्ये काम करत होती. शेतीमध्ये काम करत असताना मला समूह म्हणजे काय हे माहीत नव्हतं. जेव्हा मी स्वयंसहायता समूहामध्ये गेली ते आणि मी त्यामध्ये सचिव या पदावर आहे. आणि मला जेव्हा सुरुवातीला 10,000 15,000 रुपये लोन मिळाले, तेव्हा मी माझा छोटासा किराणा चालू केला आणि माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह पूर्ण झाला आणि मला आता खूप मोठ्या प्रमाणात मी किराणा चालवत आहे आणि मला त्यामधून भरपूर काही नफा मिळत आहे आणि मी त्या गटामधून सर्व व्यवस्थित व्यवसाय चालवत आहे.
माझं नाव मीना राजेंद्र सकूर आहे. मी बचत गटातून 10,000तून आधी बकऱ्या घेतल्या, मग म्हशी घेतल्या, चक्की घेतली, छोटे लहान दळण केंद्र घेतलं, नंतर शेवळीची चक्की घेतली. असा आमचा छोटासा व्यवसाय आहे.
तर गोरोबा स्वयंसहायता समूहाचे उपाध्यक्ष आहे. माझा अगोदर लहान मूर्त्यांचा व्यवसाय होता. आता या बचत गटामुळे मी व्यवसाय वाढवला. आता माझ्या मागे पूर्ण परिवारसुद्धा आहे. परिवाराची साथ आहे. त्यामुळे मी आता मोठ्या मोठ्या मूर्त्या पण बनवतो.
संत माऊली बचत गटात आहे. मला आमचा गट 2015ला चालू झाला. 17त लोन मिळाला आम्हाला 1 लाख रुपये. त्याच्यातून 10-10 हजार आम्ही 10 जणी वाटून घेतले. त्यातून मी 10 हजारात माझा उद्योग चालू केला. गृह उद्योग, कुरड्या, पापड असं अनेक अनेक हे करत गेली. अशा ऑर्डर शाळेत पहिला मी ऑर्डर घेतले. अशा मग आता मला जाग्याहूनच ऑर्डर येतात. माझ्या जाग्याहूनच माझा माल सेल होते. असं आता माझं चांगलं चालू आहे थोडंसं, पण मला थोडीशी जागेची अडचण आहे. मला जागा पाहिजे. जागा असती तर मी माझे कस्टमर लावते, अधिक माल हे होतो.
संतोष भक्ते, मी मल्हारा येथे राहते. यशवंत स्वयंसहायताची सचिव म्हणून काम करत आहे. धारा प्रभात संघामध्ये सदस्य आहे आणि मी या गावची सून आहे. माटरगावून इथे आली आहे. तर मला सुरुवातीला वेगळं काढून दिल्यानंतर काहीच माझा स्वतःची पोट भरण्याची सुद्धा युक्ती नव्हती, पण मला याच बचत गटाची बायांनी मला मदत केली. मी शिलाई मशीन काम करते आणि आमच्या गावचे सरपंच सुद्धा, त्यांनी सुद्धा मला एक शिलाई मशीन दिली आहे. त्यामार्फत मी काम करत आहे आणि ह्याच म्हणून बायांनी मला कस्टमर म्हणून वाढवून दिले. पहिले 25 रुपयांनी मी ब्लाऊज शिवला, आता मी 100 रुपये, 150 रुपये मी ब्लाऊज शिवत आहे आणि माझं कुटुंब चांगल्या परिवाराने चालवत आहे. आता मला असं कशाची बी हे नाही. राशन मिळत नव्हतं मला, आमचे दीपक भाऊ तायडे यांनी राशन सुद्धा करून दिलं आहे. आता अशी परिस्थिती होती पहिले ना, आता झाली कशी हे मी म्हणजे शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. आणि डोळ्याने अपंग असल्यावर सुद्धा मी काम करत आहे. चांगले मी पोट भरत आहे. बस एवढा शब्द.